आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने बारावी परीक्षेचा निकाल आज मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता बारावीचा निकाल जाहीर करण्यात आलाय. बारावीच्या परीक्षेमध्ये संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी येथील भावा बहिणीने घवघवीत यश मिळवलंय. अभिजित किसन पुरी आणि श्रद्धा पंढरीनाथ पुरी या दोघांनी विज्ञान शाखेत चांगले गुण मिळवले आहेत. श्रद्धाला विज्ञान शाखेत अडुसष्ट आणि अभिजितला विज्ञान शाखेत सदुसष्ट टक्के गुण मिळाले आहेत. दोघांनी प्रचंड मेहनत, कष्ट आणि अभ्यास करून शिवाय विज्ञान शाखेतून हे यश प्राप्त केलंय. तर हे दोघेही साकूर येथील वीरभद्र विद्यालयामध्ये शिक्षण घेत होते. त्यामुळे त्यांच्या या यशामुळे संपूर्ण साकूर परिसरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातोय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.